चिल पोरगायस पहिला साधारण वाटलेलास.
पण दीप्ती मॅमने माझा कॉन्टॅक्ट दिला होता, त्या त्यापासून म्हणजे कसं काय म- वगैरे असं फोन केला होता त्याने, त्यामुळे सगळं त्याला सांगितलं इथली
कस्तुरीला युज केलाय ना.
माझ्या संकेत सारखाच आहे.
एक नंबर. बसून बोला.
नाही, मला काय माहिती नाही विषय.
असं नाही की बोला की असंच, कारण वाढदिवस शुभेच्छा बीच.
आम्ही मला म्हणला बहुतेक व्हायरस गेला. नमस्कार मित्रांनो, हा मिनी व्लॉग आहे. करणचा वाढदिवस आहे आपल्या, त्यामुळे आम्ही बाहेरून चिकन बिर्याणी आणि व्हेजवाल्यांसाठी वे पनीर बिर्याणी असं ऑर्डर केलंय. बट इथं रस्सा वगैरे काही मिळत नाही, म्हणून आम्ही एक किलोभर चिकन आणलंय आणि त्याचा रस्सा आम्ही करणार आहे. तर चिकन पण करणच घेऊन आलाय आणि करण येताना त्याची स्किन काढून आला आला नव्हता, अशी स्किन आहे त्याच्यावरती. तर आता आम्ही त्याची स्किन वगैरे काढून त्याला कापून वगैरे त्याचा रस्सा करायचा चाललाय आता इथं. तर आता करणच्या बड्डेचं कसं कसं आहे तुम्हाला दाखवतो. आता इथे चिकन मॅरिनेट करायचं म्हणजे हळद वगैरे मीठ वगैरे टाकून ठेवलंय मॅरिनेट करून. इकडं मसाला वगैरे टाकून मसाला पण आता शिजायला लागलाय. एवढं मोठं पात्यालाही एवढं मोठं पात्याला रस्सा करणार आहे. रस्सा मिळत नाही इथं कुठ कुठं पण बिर्याणी तुम्ही हॉटेलमध्ये जेवायला गेला तिथं पण तुम्हाला रस्सा मिळणार नाही. फक्त चिकनची आणि लॅमची करी म्हणजे मटणाची करी एवढंच. तर आम्ही काल जेवायला गेलो तिथं पण नाही तसं काही करी बिरी म्हणजे रस्सा नाही. तर मम्मीने येऊ मसाला कुठला टाकलायस मम्मी मसाला?
सुहाना चिकन मसाला.
हम्म, सुहानाचा मम्मी आले इंडियातनं घेऊन. करणबद्दल करणबद्दल मनोगत व्यक्त करायचं चाललंय सगळ्यांचं. शेवटी मनोगत व्यक्त केलं. आता हे आमचं सम्यक पोकळे. यांना सगळ्यांनी फुलवलंय. चार शब्द सांगा, पाच शब्द सांगा.
Happy birthday.
दोन शब्द, दोन शब्द.
एक एक दोन तीन स्टार्ट.
दोन महिन्यापूर्वी आला, चांगली ओळख झाल्या. असं सगळ्यांबरोबर राहा व्यवस्थित. आणि फुटबॉल खेळला का नाही?
फुटबॉल खेळ का?
आणि सगळ्यांबरोबर फिर. लढतर झाली की
समेत समेत सगळे.
कारण जेवढ्या लढतरी झाल्यात, जी लढतर झाली ती करून बसलेला असणार आहे. त्यामुळे त्याला माहिती आहे कसं बाहेर पडायचं.
नीरज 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 बोल बोल काय सांगतो.
बोल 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 बोला बोल.
हॅपी बर्थडे भाऊ. म्हणजे अशी फार काय-
ये रोल कॅमेरा
रोल रोल रोल
हा, ठीक आहे. हा, घे.
हॅपी बर्थडे भावा. फर्स्ट ऑफ ऑल म्हणजे आमची अशी आधीपासून ओळख नव्हती, पण दीप्ती मॅमने माझा कॉन्टॅक्ट दिला होता. त्या त्यापासून म्हणजे कसं काय म- वगैरे असं फोन केला होता त्याने. त्यामुळे सगळं त्याला सांगितलं इथली परिस्थिती कशी आहे वगैरे, आणि अकोमोडेशनसाठी पण त्याने फोन केला होता. आणि असंच म्हणजे आल्यापासून म्हणजे खूप असा हस हस हसमुख अस- हसमुख असतो, सगळ्यांशी मिळून सगळ्यांशी मिळून मिसळून असतो आणि त्या- असाच राहतो.
Thank you thank you. Next.
काय बोलायला आली? तेवढंच ओळखले
कारण घरातच नसते का?
हा, घरात कोण असते कोण असते खरंच माहित नाही मला खरंच.
कुकिंग स्किल कसे कुकिंग स्किल कसे आहेत त्याचे?
हा?
Cooking skill.
Cooking skills नाहीच आहेत. चांगला आहे, बाकी काय विषय नाही. पोरग लय भारी आहे. सगळ्यांच्यात असं मिळून मिसळून असते, एवढ्याच सगळ्यांच्यात मिक्सअप झाले म्हणजे लय भारी. असंच राहा बाबा.
ओकेच, thank you.
पुढील वाटचालीस तुमच्या शुभेच्छा, हा.
Nine nine six.
नाही, बावीस केदारनगर मोरेवाडी.
Happy birthday Karan.
Thank you.
एक दोन ट्रिपा मारल्या तुझ्यासोबत.
होय.
चिल पोरगायस पहिला साधारण वाटलेलास, नंतर कळालं आहे कसं. चल, कीप एन्जॉय. चांगला दिवस आहे.
इकडे रोशन.
चला.
लगेच लगेच. बरं, happy birthday.
Yes, thank you thank you.
तेवढंच बोल. नाही, दोन शब्द दोन शब्द. कधी रेड काय? हा हा, उहू, हा.
दोन समान उंचीची माणसं आली.
करणची पहिली भेट म्हणजे मला क्लिअरन्स सेंटर मध्ये झाली. आम्ही म्हणजे अमेय सोबत आलेला करण.
ए.
पहिल्या दिवशी.
पहिल्या दिवशीच झालेली आणि मग तेव्हापासून करणला ओळखतो मी आणि खूप एकदम भारी माणूस आहे.
येस.
तर कधी पण भेटला तर एकदम बढिया बोलतो, हसतो, खेळतो. चल Karan.
Yes, thank you thank
अरे जेवून जा. दिलदार मनाला उमदार माणूस आहे.
राजकारण नको, राजकारण नको, डिप्लोमॅटिक नको आपल्याला.
दिलदार मनाला उमदार माणूस आहे करण, म्हणजे त्या विषय नाही, लय भारी बरोबर आहे. सगळ्यांबरोबर चिल असते, चांगला आहे. असं जरा काय विषय नाही. त्याच्यापासून लांब राहा. ते बुलबुल्यामध्ये माहिती आहे, पाणी म्हणलं उडी माराय, समेत दिसला की उडी माराय.
खूप जणांना
Karan, yes, once again Karan बद्दल सिद्धेश थ्रूच ओळख झालेली आमची.
thank you.
सिद्धेश म्हटला नवीन एक पोरग यायला लागले, त्याला आम्ही साहिलच्या रूम मध्ये शिफ्ट करणार आहे. आणि साहिल आणि सिद्धेश खाली. सिद्धेशचं पण बरोबर आहे, त्यानं पण त्याचा रेंट कमी केला.
हे, हे, माझं
भावानं फ्लोर पण देऊन टाकला. असू द्या, सगळ्यांनी आपलं आपलं बघितलं पाहिजे.
दोन करण आला, आज आला करणला मे महिन्यात आला करण, सात मेला आठ मेला आला. करणला दोन दिवस ठेवला आम्ही घरात. तिसऱ्या दिवशी करणला बाहेर काढला. आम्ही फिरायला गेलो विडबीला. करण आम्ही टी शर्ट होतो आणि करण एकटाच जर्किंग आणि हे घालून होता. करणला आलेल्या पण दोन दिवस थंडी वाजत होती. ताप आला. ताप आल्यानंतर आ- सग- वरून आजारी होता. वरून मुळे सगळी इथली गँग आजारी पडली. आम्हाला वाटलं अमय म्हणला अमय आजारी पडला, मी आजारी पडलो.
अजून आजार आहे.
आम्ही मला म्हणला बहुतेक ह्यो व्हायरस घेऊन आला. पण तसं काय नव्हतं, तसं काय नव्हतं. चांगला माणूस आहे, एक नंबर माणूस आहे. आम्ही सगळे एका घरात राहतोय, आम्हाला माहित आहे. तुम्हाला काय वाटतं ते सगळ्यांनी प्रत्येकाचे चार शब्द मांडलेले आहेत. पण आता
करणला मी फक्त येता जाता रोडवरती भेटतो, हाय बाय करतो, छान स्माइल करतो आणि चांगला आहे.
Thank you.
एकच तुझ्यासाठी गोष्ट आहे, ज्याच्या बर्थडेला ज्याला त्यालाच विश करत जा Rather than anyone else.
हा तुझ्या बर्थडेला झाले होता.
कस्तुरीला विश केलाय ना.
त्या खूप खूप शुभेच्छा असतात, सुखी राहा आणि चांगला अभ्यास करून आई वडिलाचं नाव कमव.
संस्कार आहे
शंभर टक्के.
करण हा चांगला चांगला मुलगा आहे. आम्ही आलो त्या दिवशी सकाळी हाच होता. आम्हाला त्यानं चहा पाणी सगळं विचारलं.
हो.
माझ्या संकेत सारखाच आहे. असा सुखी राहा.
एक नंबर.
Thank you.
बसून बोला.
नाही, मला काय माहिती नाही विषय.
असं नाही की बोला की असंच, कारण वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, बीस- अं, पुढच्या वाटचालीस हार्दिक शुभेच्छा.
Thank you thank you.
हम्म, कारण पहिल्यांदा आला त्यावेळी म्हणजे वेगळा कोणतरी वाटलं मला आमच्या घरात, त्यामुळे मी त्याचं नाव विचारून घेतलं, कारण आपल्याकडला असेल, चांगला वाटला स्वभावाला, चांगला.
काका पोहोचलो. आई शप्पथ. आमच्या पप्पासनी बोलवलं ना दोन शब्द बोलायला.
काका बघा, सगळ्यांसाठी बोलायचं, सगळ्यांसाठी बोला. नाही, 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 सगळ्यांसाठी दोन शब्द. अहो, कुठं जात नाही, या इकडे. आज धाडस करायचं.
आणि जरा मागच भरली असती.
मोठे मोठे.
माग भरली असती.
परवा एक मार अधिक चिन्ह होते.
ॲम्ब्युलन्स ॲम्ब्युलन्स.
ए, इकडे राजा आता रे.
हे दुसऱ्याला अडकलं असं.
इकडे बघा, इकडे बघा. नाही रे.
समित पोकळनं ओरडले म्हणजे लवकर एनआयच्या मोठा आहे त्याकडे.
राहील नाही तर.
आताच लागलाय त्याला.
आहे ते जाईल बघ.
दोन शब्द, दोन शब्द सगळ्यांना, चार शब्द बोल, दोन नाही.
कमीच नाही.
हे व्हेज नाही जा म्हणा तुला.
कसं वाटलं तुला सगळ्या पोरांना भेटून?
चला, सर्वांनी एकदम चांगले विश केले आणि सगळेजण टायमिंगवर आलेत आणि चांगले बोललेत आणि अशीच सगळ्यांची साथ असू दे.
हे असं नाही रे, थोडंसं इलॉबरेट.
अरे, झालं, झालं. इलोबरेट ते पुढच्या वर्षी होणार.
नाही, कसं वाटलं तुला आता नवीन चेहरे काय येतात? काकीने फर्स्ट टाइम तुझ्यासोबत बोललं, काकाने ट्राय नाही केलं, बट नेक्स्ट टाइम तुझ्यासाठी ट्राय करते. येस.
माझाच माईक आणि माझाच ऐक ऐकलायस काय? असा प्रकार आहे तुझा.
काका व्हिडिओ मध्ये बोलत नाही खरं, काका घरात असल्यावर बोलतात एवढं खूप. सगळ्यात जास्त काकाच बोलतात घरात. चांगला आहे. चला, केक काट.
मी सगळ्यात कमी बोलतो आमच्यात.